नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीसाठी बुद्धिमत्तेचा जो आपला पुढचा घटक आहे तो म्हणजे वर्गीकरण, तर हा पाहणार आहोत. अतिशय सोपा घटक आहे. फक्त एकसारखे शब्द आल्यानंतर आपण वेगळा कसा काढायचा हे तुम्हाला समजलं पाहिजे. इथे कोणत्याही कच्च्या कामाची गरज नाही आणि अगदी थोड्या वेळामध्ये तुम्ही हे प्रश्न पटापट सोडवू शकता. फक्त आपल्या मार्गदर्शिकेमध्ये मंथनच्या दिलेले जे प्रश्न आहेत ते तुम्हाला सोडवायचे आहे, जास्तीत जास्त सराव करायचा आहे. अजून एक इथे तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे सुद्धा उपयोगी पडणार आहे आणि भाषाविषयक जे सामान्य ज्ञान आहे त्याचा सुद्धा इथे तुम्हाला उपयोग होणार आहे. चला तर मग जास्त न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला मंथन आणि स्कॉलरशिपसाठी तसेच तुमच्या ज्या वर्गातल्या परीक्षा असतात, चाचणी परीक्षा, सत्र परीक्षा याच्यासाठी सुद्धा अगदी मोफत मार्गदर्शन मिळणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. गटात न बसणारे पद ओळखा. मटकी, गहू, ज्वारी, बाजरी. आता मटकी हे काय आहे? कडधान्य आहे. मटकीच्या दोन डाळी होतात पहा, तशी गव्हाची होती का डाळ नाही, याला तृणधान्य म्हणतात. ज्वारी पण पहा एकच असते, ज्वारीमध्ये अशी दोन डबल डाळ होते का नाही, बाजरीमध्ये पण नाही. असं जरी लक्षात ठेवलं तरी चालेल. बुध, गुरु, चंद्र, पृथ्वी. आता पहा बुध, गुरु आणि पृथ्वी हे काय आहेत? ग्रह आहे. तर चंद्र काय आहे? पृथ्वीचा उपग्रह आहे. मग वेगळं कोणतं आहे? चंद्र. तर या पद्धतीने जे भाषाविषयक सामान्य ज्ञान आहे ते सुद्धा तुम्हाला इथे उपयोगी येतं. तलाव, सरोवर, नदी, डबके. आता पहा तलाव साठलेलं पाणी असतं, सरोवर पण तळ्याप्रमाणेच मोठं असतं, डबके सुद्धा. पण वेगळं काय आहे? नदी. तर नदी ही काय आहे? वाहती असते, तो प्रवाह आहे, म्हणून वेगळं कोणतं आहे? नदी. पर्याय क्रमांक तीन. आता हे झाले सोडून दिलेले प्रश्न. आता व्यवसायामधले प्रश्न आपण पटापट सोडवूयात. आता हे प्रश्न सोडवत असताना तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. पहा, आंबट, तिखट, कडू, गोड. आता आंबट, कडू, गोड ह्या काय आहेत? चवी आहेत, परंतु तिखट ही चव आहे का नाही? मग वेगळं कोणतं आहे? तिखट. हर्ष, तोष, वर्ष, प्रमोद. आता हर्ष, तोष म्हणजे काय की समाधान किंवा आनंद, परंतु वर्ष हे त्याच्यामध्ये वेगळा शब्द आहे. पर्याय क्रमांक तीन. झेंडा, तिरंगा, ध्वज, निशाण. आता ध्वज, निशाण आणि झेंडा याचा अर्थ एकच होतो, झेंडा, परंतु तिरंगा हा काय आहे? हा वेगळा शब्द आहे. आपल्या भारतीय झेंड्याला आपण तिरंगा म्हणतो कारण त्यामध्ये तीन रंग असतात. बांगडी, चेंडू, कडे, चाक. याच्यामध्ये वेगळं कोणतं येईल सांगा बरं? याच्यामध्ये वेगळं येईल चेंडू, कारण बांगडी कशी असते? फक्त कडा असते, कडे पण कडा असते, चाक सुद्धा असंच असतं, परंतु चेंडू हा काय आहे? गोल असतो, तो भरीव असतो, गोल असतो, म्हणून वेगळा काय आहे? चेंडू.
शांत, दयाळू, प्रामाणिक, संतोष. आता यामध्ये पहा, शांत काय आहे? विशेषण आहे. दयाळू हे पण विशेषण आहे. प्रामाणिक हे सुद्धा विशेषण आहे, परंतु संतोष हे विशेषण आहे का? तर नाही. म्हणून वेगळा शब्द कोणता आहे? संतोष आहे. पुढे काळा कुट्ट बरोबर आहे, हिरवागार बरोबर आहे, पांढरा शुभ्र बरोबर आहे, परंतु निळा भडक असतो का? नाही, निळा भडक नसतो तर लाल भडक असतो. म्हणून वेगळं कोणतं आहे? हे पर्याय क्रमांक तीन. शरद, ग्रीष्म, शिशिर, मृग. आता शरद, ग्रीष्म, शिशिर ही काय आहेत? ऋतूंची नावं आहेत. आणि मृग हे काय आहे? नक्षत्राचं नाव आहे. म्हणून वेगळं कोणतं आहे? मृग. पाटी, पेन, पेन्सिल, लेखणी. आता पहा, पेन लिहिण्यासाठी वापरतो, पेन्सिल लिहिण्यासाठी वापरतो आणि लेखणी म्हणजेच लिहिण्याचं जे पेन वगैरे आहे त्यालाच लेखणी म्हणतात, परंतु पाटी याच्यामध्ये वेगळं आहे. पुढे पाय, हृदय, फुफ्फुस, यकृत. आता हृदय काय आहे? अंतर्गत आपल्या शरीराच्या आतमध्ये असणारा अवयव आहे. फुफ्फुस सुद्धा, यकृत सुद्धा, परंतु पाय आहे का ते बहिर्गत अवयव आहे, ते आपल्याला दिसतात बाहेरच्या बाजूला. कंदील, ट्यूबलाईट, बल्ब, वीज. आता कंदील प्रकाश देतो, ट्यूबलाईट प्रकाश देते, बल्ब हे प्रकाश देणारी साधनं आहेत, परंतु वीज हे त्यामध्ये येणार नाही. पुढे मोगरा, गुलाब, पारिजातक, धोत्रा. मोगरा सुगंधी आहे, गुलाब सुगंधी आहे, पारिजातक सुगंधी आहे, परंतु धोत्रा जो आहे तो सुगंधी फुल आहे का? तर नाही. पुढे साग, तुळस, हिरडा, बिब्बा. याच्यामध्ये वेगळं कोणतं आहे? साग वेगळं आहे, कारण तुळस औषधी आहे, हिरडा औषधी आहे, बिब्बा सुद्धा औषधी आहे, परंतु साग काय आहे? औषधी वनस्पती नाही. वांगी, मेथी, भेंडी, गवार हे अगदी सोपं आहे, तुम्ही सहज सांगू शकता यामध्ये वेगळं काय आहे? मेथी, कारण मेथी काय आहे? पालेभाजी आहे आणि बाकीचे काय आहेत? फळभाज्या आहेत. पुढे शुभ्र, पांढरा, सदरा, सफेद. आता पहा, शुभ्र म्हणजेच पांढरा, पांढरा म्हणजेच पांढरा रंग, सफेद म्हणजे सुद्धा पांढरा, परंतु सदरा यामध्ये येत नाही. मग वेगळा शब्द कोणता आहे? सदरा. पुढे पहा, मिरी, चेरी, लवंग, दालचिनी. आता तुम्हाला माहिती आहे मिरी, लवंग, दालचिनी मसाल्याचे पदार्थ आहे, परंतु चेरी काय आहे? मसाल्याचा पदार्थ आहे का? नाही, तर एक खाण्याचं फळ आहे. गोदावरी, चंद्रभागा, वैनगंगा, यमुना सगळी नद्यांची नावं आहेत, पण गोदावरी, चंद्रभागा आणि वैनगंगा या आपल्या महाराष्ट्रातून वाहणाऱ्या नद्या आहेत. यमुना नदी मात्र आपल्या महाराष्ट्रातून वाहत नाही, म्हणून वेगळं कोणतं आहे? यमुना. पुढे नफा, विक्री, दलाल, खरेदी. आता नफा, विक्री, खरेदी हे काय आहेत? खरेदी विक्रीमधले शब्द आहे, पण याच्यामध्ये दलाल हा शब्द येत नाही. हे व्यक्तीचं नाव झालं, म्हणजे जे घेणारे असतात व्यापारी वगैरे किंवा मध्ये दलाली करणारे त्याला दलाल म्हणतात. पान, सुपारी, देठ, चुना. आता याच्यामध्ये वेगळं कोणतं येईल? देठ. पान, दान, पक्ष, कान. आता पान, दान, कान हे यमक जुळणारे शब्द आहेत, त्याच्यामध्ये वेगळा शब्द कोणता आहे? पक्ष.
चपला, पायमोजे, बूट, जोडे. जोडे म्हणजे सुद्धा काय? पायात घालण्याचे बूट. मग याच्यामध्ये वेगळं कोणतं आहे? पायमोजे. बीट, गाजर, काकडी, मुळा. आता पहा, बीट जमिनीखाली येते, गाजर जमिनीखाली येते, मुळा जमिनीच्या खाली येतो, परंतु काकडी जमिनीच्या खाली उगवते का? नाही, तर काकडीचा वेल असतो, काकडी वरतीच उगवते. मग याच्यातलं वेगळं कोणतं आहे? काकडी. मराठी, हिंदी, तेलुगू, मल्याळी सगळ्या भाषा आहेत. मग याच्यातलं वेगळं कोणतं काढायचं सांगा बरं. याच्यातलं वेगळं कोणतं येणार आहे? हिंदी येणार आहे. हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे. मराठी महाराष्ट्राची म्हणजे ही राज्यभाषा आहे. तेलुगूसुद्धा ही राज्यभाषा आहे त्या त्या राज्याची. मल्याळी ही सुद्धा राज्यभाषा आहे. तांडा, दांडा, थवा, गठ्ठा. तांडा कणाचा असतो? उंटांचा, लमानांचा तांडा असतो, म्हणजे समूहदर्शक शब्द आहे. थवा पक्ष्यांचा समूहदर्शक, गठ्ठा वह्यांचा समूहदर्शक शब्द, परंतु दांडा हा समूहदर्शक शब्द नाही, म्हणून वेगळा कोणता आहे? दांडा. पेरू, आंबा, दोडका, संत्री हे अगदी सोपं आहे. दोडका काय आहे? फळभाजी आहे, त्याच्यामुळे हे वेगळं येणार आहे. कावळा, वटवाघूळ, चिमणी, पोपट हे पक्षी आहेत. आता वटवाघूळ हा खरं तर पक्षी गटामध्ये येत नाही, तो कोल्हे वगैरे यांच्या गटात मोडतो आणि शिवाय तो रात्रीचा फिरतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये वे-, वेगळं कोणतं येणार आहे? वटवाघूळ. हरभरा, वाटाणा, तूर, भुईमुग सोपं आहे. हरभरा, वाटाणा, तूर काय आहेत? कडधान्य आहेत. भुईमुग काय आहे? तेलबिया आहे, म्हणून वेगळं कोणतं येणार आहे? भुईमुग येणार आहे. कॅरम, फुटबॉल, टेबल टेनिस, बुद्धिबळ. आता याच्यामधलं वेगळं आहे फुटबॉल, जो मैदानी खेळ आहे. कॅरम, टेबल टेनिस, बुद्धिबळ हे इंडोर गेम्स आहेत, म्हणजे आपण ते एका खोलीमध्ये खेळू शकतो. केशरी, काळा, हिरवा, पांढरा सगळी रंगांची नावे, पण थोडंसं निरीक्षण करा. केशरी, हिरवा, पांढरा आपल्या झेंड्यामधले रंग आहेत, त्याच्यामध्ये काळा रंग असतो का? तर नाही, निळ्या रंगाचा अशोक चक्र असतं, म्हणून वेगळा कोणता आहे? पर्याय क्रमांक दोन. पुढे पहा, महाराष्ट्र, पुणे, आसाम, केरळ. अगदी सोपं आहे. महाराष्ट्र राज्याचं नाव आहे, आसाम, केरळ राज्यांची नाव आहेत. पुणे काय आहे? जिल्ह्याचं नाव आहे, म्हणून वेगळं कोणतं आहे? पुणे. वीणा, तबला, मृदुंग, ढोलकी. तर सगळे वाद्य आहेत, परंतु तबला, मृदुंग, ढोलकी हे वेगळे वाद्य आहेत आणि वीणा काय आहे? तंतुवाद्य आहे. वीणाला तारा असतात, म्हणून वेगळं कोणतं आहे? पर्याय क्रमांक एक, वीणा. गुरुद्वार, मशीद, मंदिर, घर ही काय आहेत? ही प्रार्थना स्थळे आहेत. गुरुद्वार, मशीद, मंदिर, परंतु घर हे प्रार्थनेचं स्थळ आहे का? नाही, म्हणून वेगळं कोणतं आहे? घर. भोपळा, पालक, कोबी, मीठ सोपं आहे. याच्यामधलं वेगळं कोणतं येणार आहे? मीठ. गळ, तराफ, तराफा, जहाज, गलबत. आता तराफा, जहाज, गलबत हे पाण्यावर तरंगणारे, म्हणजे गलबत म्हणजे सुद्धा जहाजालाच गलबत म्हणतात. मग याच्यातलं वेगळं कोणतं येणार आहे? गळ. गळ हे मासे पकडण्याचा असतो, तो पाण्यावर तरंगणारा असतो का? नाही.
रवी, भास्कर, कविता, दिनकर. सूर्याचे समानार्थी शब्द आहेत रवी, भास्कर, दिनकर. आणि इथे सविता पाहिजे होतं तर त्यांनी सविताचं कविता केले. मग हा सूर्याला समानार्थी शब्द आहे का? तर नाही, म्हणून वेगळा कोणता आहे? पर्याय क्रमांक तीन. नागपूर, तुळजापूर, कोल्हापूर, सोलापूर. पहा ही जिल्ह्यांची ठिकाणं आहेत नागपूर, कोल्हापूर, सोलापूर, परंतु तुळजापूर हा जिल्हा आहे का? तर नाही, म्हणून वेगळं कोणतं आहे? तुळजापूर. नाग, मण्यार, अजगर, भ्रमर. आता हे सापाचे प्रकार आहेत आणि भ्रमर म्हणजे काय? भुंगा. मग हा सापाचा प्रकार आहे का? नाही, म्हणून वेगळं कोणतं आहे? भ्रमर. घोटा, दंड, पोटरी, मांडी. घोटा, पोटरी, मांडी हे कशाचे भाग आहेत? पायाचे भाग आहेत. आणि दंड कशाचा भाग आहे? हाताचा भाग आहे, म्हणून वेगळं कोणतं आहे? दंड. परिचारिका, रोगी, औषध, डॉक्टर. आता पहा परिचारिका म्हणजे नर्स, रोगी म्हणजे पेशंट, डॉक्टर, मग वेगळं कोणतं आहे? औषध. शिपाई, शिक्षक, विद्यार्थी, सैनिक. अगदी सोपं आहे, कोणतं वेगळं येणार आहे? सैनिक. फलंदाज, गोलंदाज, चेंडू, पंच. फलंदाज म्हणजे बॅट्समन, गोलंदाज म्हणजे बॉलर, पंच म्हणजे त्याला आपण अंपायर म्हणतो. याच्यामध्ये वेगळं कोणतं आहे? चेंडू. यानंतर इडली, बर्फी, पेढे, शंकरपाळे. आता पहा बर्फी, पेढे, शंकरपाळे गोड आहे, परंतु इडली गोड असते का? तर नाही, म्हणून वेगळं कोणतं आहे? पर्याय क्रमांक एक. तूप, लोणी, इथं पनीर शब्द आहे, पनीर आणि साखर. तूप, लोणी, पनीर हे कशापासून तयार होतं? दुधापासून तयार होणारे पदार्थ आहेत, परंतु साखर दुधापासून बनते का? तर नाही, म्हणून वेगळं कोणतं आहे? पर्याय क्रमांक चार. आंबा, इथे काय आहे मला दिसत नाही, बोर, बोर आहे शब्द. आंबा, बोर, कलिंगड, जांभूळ. आंब्यामध्ये एक बी, बोरामध्ये एक बी, जांभूळमध्ये एक बी, कलिंगडामध्ये अनेक बिया असतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आहे वेगळं. लेखक, शिक्षक, गायक, संपादिका. आता लेखक, शिक्षक, गायक हे एकसारखं आहे, म्हणजे लेखक जो लिहिणार आहे, शिक्षक शिकवणारा, गायक, परंतु सं-, संपादिका म्हणजे जे लेख वगैरे वगैरे जे छापतात त्यांना संपादिका असे म्हणतात. यानंतर भूकंप, महापूर, दुष्काळ, हिवाळा. आता पहा भूकंप नैसर्गिक संकट, महापूर, दुष्काळ नैसर्गिक संकट. हिवाळा हे नैसर्गिक संकट आहे का? नैसर्गिक आपत्ती आहे का? तर नाही, हिवाळा हा ऋतू आहे, म्हणून वेगळा आहे हिवाळा. आता इथे आपल्याला तारखा दिल्यात, मग याच्यातलं काय बघायचं आपण की कोणती तारीख बरोबर आहे आणि यातली चुकीची तारीख कोणती, चेक करूया. एकतीस बारा दोन हजार चोवीस, बारा म्हणजे डिसेंबर, मग एकतीस डिसेंबर असतो का? डिसेंबरमध्ये एकतीस तारीख असते का? असते, बरोबर आहे. एकोणतीस दोन दोन हजार एकोणीस. आता एकोणतीस दोन, दोन म्हणजे कोणता महिना आला? जानेवारी, फेब्रुवारी, फेब्रुवारी महिना आला. आता एकोणीस हे लीप वर्ष आहे का दोन हजार एकोणीस? तर नाही. पहा दोन हजार, त्यानंतर दोन हजार चार, चारचा पाढा लक्षात ठेवा, दोन हजार चार, दोन हजार आठ, दोन हजार बारा, दोन हजार नंतर सोळा, त्याच्यानंतर दोन हजार वीस, दोन हजार चोवीस ही आहेत लीप वर्ष, परंतु एकोणीस लीप वर्ष नाही, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एकोणतीस फेब्रुवारी ही तारीख येणार नाही. म्हणजे पर्याय क्रमांक दोन वेगळा आहे. पुढचं चेक नाही केलं तरीही चालणार आहे. पुढे पहा, आता सत्तावीस एक म्हणजे जानेवारीमध्ये एक तारीख येऊ शकते आणि तीस सहा तेवीस, तेवीस म्हणजे जूनमध्ये तीस तारीख असू शकते, पण हे पुढचं नाही तपासलं तरी चालणार आहे. लक्षात कसं ठेवायचं, तारखा देतील तेव्हा लीप वर्षाची तारीख येते का पाहायचं, मग तारीख जुळते का हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. कार्तिक, अश्विन, जुलै, भाद्रपद. आता ही मराठी महिन्यांची नावं आहे आणि जुलै काय आहे इंग्रजी नाव दिले म्हणून वेगळं कोणतं आहे, पर्याय क्रमांक तीन. पुतण्या मामा पहिलाच पर्याय चुकलाय पहा, आजी आजोबा मामा मामी आई वडील, पुतण्या मामा हे चुकीचं आहे, पुतण्या पुतणी पाहिजे होतं, तर पर्याय क्रमांक एक हे आहे वेगळं. गोदावरी नदी भीमा कृष्णा. आता गोदावरी भीमा कृष्णा त्यांची नाव आहे, नदी हे नदीचं नाव आहे का नाही, म्हणून वेगळं कोणतं आहे नदी. पंचकोन, चौकोन, वर्तुळ, त्रिकोण, वेगळं कोणतं आहे वर्तुळ, कारण या सगळ्यांना कोन आहेत पण वर्तुळाला कोन असतो का तर नाही. अगदी सोपे, याच्यामध्ये पन्नास तुम्हाला शब्द दिलेले आहेत. असंच तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या समानार्थी विरुद्धार्थी शब्द पाठ असले आणि भाषाविषयक ज्ञान तुम्हाला माहीत असलं की हा जो वर्गीकरण हा घटक आहे अगदी सोपा आहे, याच्यावर एक प्रश्न तुम्हाला हमखास विचारला जातो आणि इथे कच्च्या कामाची गरज नाही, त्याच्यामुळे या घटकाचे पैकीच्या पैकी मार्क तुम्हाला मिळतात. याच्यासाठी वेगळा अभ्यास करायची सुद्धा गरज नाही. तुम्ही आपला व्हिडिओ जरी एक दोन वेळा पाहिला तरी तुमच्याही लक्षात राहणार आहे. चला तर मग उद्या आपण गटात न बसणारी संख्या हा जो बुद्धिमत्तेचा पुढचा घटक आहे तो पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करायला विसरले असाल तर लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.